मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, वर्षातली अशी एकच रात्र असते जेव्हा प्रत्यक्ष देव स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि आपल्यासोबत गंगा स्नान करतात. इतकंच नाही तर शास्त्रानुसार या एका रात्री केलेल्या साध्या उपायाने तुमच्या पूर्ण वर्षाची पापं धुवून निघू शकतात आणि घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो. ती रात्र म्हणजे 1 फेब्रुवारीची माघ पौर्णिमा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दिवशी असं काय खास घडतं आणि आपल्याला नक्की काय करायचं आहे. माघ पौर्णिमेला अमृताचा वर्षाव होणारी रात्र म्हणतात. यामागे 3 महत्त्वाची कारणे आहेत. 1. देवांचे पृथ्वीवर आगमन. असं मानलं जातं की या दिवशी सर्व तीर्थक्षेत्रे प्रत्यक्ष देवरूपी मानवी रूपात उपस्थित असतात, म्हणून या दिवशी पवित्र स्नान केल्याने साक्षात ईश्वराचा आशीर्वाद मिळतो. 2. मानसिक शांती आणि आरोग्य. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी पूर्ण असतो. ज्यांना खूप मानसिक ताण म्हणजे स्ट्रेस आहे त्यांनी आज रात्री थोडा वेळ चंद्राच्या प्रकाशात बसावं, त्याने मनाला विलक्षण शांती मिळते. 3. लक्ष्मी प्राप्तीचा दुर्मिळ योग. ही पौर्णिमा रविवारी येत असल्यामुळे याला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. आता जाणून घेऊया 3 सोपे उपाय. घरीच करा गंगा स्नान. जर तुम्हाला नदीवर जाणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करा, तुम्हाला तेवढंच पुण्य मिळेल. पिंपळाची पूजा. सकाळी 11च्या आधी पिंपळाची झाडाला पाणी अर्पण करा आणि प्रदक्षिणा घाला, यामुळे पितृदोष दूर होतात. उंबरठा पूजन. संध्याकाळी घराच्या मुख्य उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावा, यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात आकर्षित होते. माघ महिन्यात थंडी कमी होत असते आणि उन्हाळा सुरू होत असतो. संधिकाल या काळात शरीरात कफ वाढण्याची शक्यता असते. विशिष्ट माहिती. शास्त्रानुसार या दिवशी नद्यांच्या पाण्यात ठराविक चुंबकीय शक्ती वाढलेली असते. पहाटेच्या गार पाण्यात स्नान केल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढते. म्हणूनच याला आरोग्य देणारी पौर्णिमा म्हणतात. ज्यांच्या पत्रिकेत चंद्र कमजोर आहे किंवा ज्यांना खूप राग येतो त्यांच्यासाठी एक खास टीप. उपाय. पौर्णिमेच्या रात्री तांदळाची खीर बनवा आणि ती किमान 1 तास चंद्राच्या प्रकाशात ठेवा. त्यानंतर ती प्रसाद म्हणून ग्रहण करा. चंद्राची सोमशक्ती त्या खीरीत उतरते, जी आरोग्यासाठी अमृत मानली जाते. तर मैत्रिणींनो, 1 फेब्रुवारीला हा विधी करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसा आणि हसत राहा. धन्यवाद. आणि आमच्यासोबत कायम जोडून राहा.